सगळ्यात पश्चाताप झाला आहे हे पॅन्ट घालून. आईच्या गावात इकडंच जाऊ. त्याच्यातून हे बघा, हे बघा. त्याच्यातून. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी आत्ता आहे सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील आपलं मांढरदेव जे देवस्थान आहे त्याच्या एक्झॅक्टली समोरच पांडवगड नावाचा एक किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे. आणि आता त्या ट्रेकला मी निघालो आहे, म्हणजे खाली पायथ्याशी गाडी लावली आणि 20 ते 25 मिनटं चालत आत्ता जवळपास 30 ते 40% किल्ला झाला असेल आणि त्या वाटेवरती आत्ता आलो आहे. इकडं कुठेतरी पांडवगड आहे, इथून जंगलामुळे आपल्याला टोक दिसत नाही आहे. आणि मी आणि माझा एक मित्र आहे, तर आम्ही एका मळलेल्या वाटेने चांगलं चाललो होतो, परंतु आत्ता आम्हाला इथं काही वाट वगैरे काही दिसत नाही, त्याच्यामुळे वाट शोधावी लागेल. तर चला आपण जाऊयात, वाट शोधू आणि आपल्या किल्ल्याचा पांडवगडाचा ट्रेक करू आणि तिथं काही अवशेष असतील, टाकी असतील किंवा मंदिर वगैरे त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. चला, हे बघा इकडं समोर मांढरदेवीचं ठाणं दिसतंय ते आपल्याला. हा मांढरदेवीचा घाट आणि हे पूर्ण जंगल, इथं कोणीच माणूस नाही आहे. आणि इथं कुठेतरी वरती आहे तो पांडवगड, तर आपल्याला तिकडे जायचं, पण त्यासाठी आधी वाट शोधायची. तर चला आपण ती वाट शोधून आजचा हा ट्रेक साध्य करूयात. ए भेटतंय का? मी आलो, थांब तिकडं. तिकडे जे गेली त्यानेच बघू, कोण गेलेलं पण दिसना खरं. 3 गाड्या दिसल्या खाली, कुठून गेली काय माहिती. लवकर आले असतील. इकडं असेल, इकडूनच असेल वाट, गुरांचं ह्याचं दिसतंय, कारण की तिकडून जी येते ना ती बी इकडे जायला आली असणार आहे. तिथं खाली जे घर दिसतंय तिथून आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली होती. असं इकडून तर इथं आलोय आणि पुढं वाट शोधतोय. खूप सारी कुसळं येत आहेत आणि सगळी पायाला लागलेली आहेत. तर अजून पण आम्हाला वाट सापडलेली नाही आहे. तर आकाश इकडून गेला आहे पलीकडे आणि इथून एक पायवाट जाते, ती पण एवढी मळलेली नाही आहे, पण कदाचित ही वाटसुद्धा गडावर जाणार असू शकते. इतकी कुसळं आहे तिथं आणि पूर्ण बुटांना आणि पॅन्टला सगळे कुसळ टोचत आहेत. तर आकाश म्हणतोय पुढे ही वाट वरती जाते, तो पुढे गेला बघायला. तर इथून पुढे जाऊन आपण बघूयात. आता मी थोडंसं वरती आलो आहे आणि तिथून वरती जाण्याचा प्रयत्न आहे. तर बघूयात ही वाट आपल्याला कुठं घेऊन जाते. ही बघा, अजिबात मळलेली वाट नाही आहे, पूर्ण निस्ता पाला इथं दिसतोय झाडांचा. आलो रे आलो,
वर कुठं जायचं? तिकडं की तिकडं?
काय माहीत आता तिकडेच असेल, इकडे खालीच दिसते. आहे का वाट?
तिकडून असं गोल फिरून जावं लागेल.
इथून नाही वाट,
तिथून कुठे जा? रस्ता तर नाही दिसत.
हे झाडवनातून शोधावं लागेल.
जावायला बघू.
बघू इथून शोधून काय भेटतंय का. इथून दिसतंय काहीतरी गेल्यासारखं आहे ना? हो, हे झाडाखालून असं आहे का नाही? का इकडे जाते
इकडून असं मोकळा असणार आहे.
बघूया. तिकडं इकडं जाऊ मग,
इकडं पॅक आहे.
इकडंच जाऊ. झाडं लागते ते खैराची झाडं आहेत, काप गुत्त्याची शर्ट आईच्या गावात. हा इकडूनच असणार आहे, इकडंच दिसते वाटक.
कुठनं?
हा वरती दिसतोय किल्ला तिकडे,
अच्छा अच्छा.
हे दिसते का नाही? परत कुसळ आले बाबा, सगळ्यात पश्चाताप झालाय हे पॅन्ट घालून. हे सगळे कुसळ दिसतात पुढं, अख्ख्या पॅन्टला बुटाला कुसळ लागलेत. टोचते कुठून कुठून मी टोचते त्याच्यातून, हे बघा, हे बघा, त्याच्यातूनच मार्ग काढत जावं लागणार आहे. मगाशी वाट होती ती दिसतच नाही आता. इथून गेलंय कोणतरी कुसळ तुडवत. समोर दिसतोय तो पांडवगड, त्याच्या माथ्यावर आपल्याला जायचंय. तर पुढे सगळ्या कमरेपर्यंत नाही, छातीपर्यंत सगळ्या कपड्यांना कुसळ चिकटल्यात. काही इलाज नाही, कुठून सुद्धा टोचतंय. पण आता तसंच पुढे जावं लागणार आहे, काय ऑप्शनच नाही आहे. किती बी काढा तरी बी चिकटतंय. अर्धा तास पॅन्टची आणि बुटाची कुसळ काढून झाल्यानंतर आम्ही परत एकदा ट्रेकला सुरुवात करतोय. चला पुढं पण 5 मिनिटांनी परत तीच तरा होणार आहे.
मॅप्रोचा बंगला आहे.
किती लांब आहे इथून अजून वरती तरी किती वेळ आहे वरती जायला?
अर्धा तास.
बरं बरं, चालेल चालेल,
त्या बंगल्याच्या इकडे पाणी बिनी प्या आणि तिकडेच बॅगा ठेवा आणि एक बाटली घेऊन जा.
बरं
15 मिनिटात गड फिरून होईल.
चालते चालते, ठीक आहे, धन्यवाद, जय शिवराय. चला तर ही जी वाट आहे, आम्ही ह्या वाटेनं येता कुसळांच्या कुठल्या वाटेने आलो आणि आमच्या बुटात आणि पॅन्टीत असंख्य कुसळ शिरली. तर नशिबाने आम्ही या वाटेला येऊन लागलो आता. आणि आता त्या दादांनी सांगितलं ही वाट सोडू नका, पुढे गेल्यावर मॅप्रोचा बंगला लागेल आणि तिथून जवळच वरती गड आहे. तर चला या वाटेने वरती जाऊ. जवळपास तास सव्वा तास चालल्यानंतर इथं गडाचे अवशेष म्हणजे पायऱ्या आपल्याला दिसत आहेत. हे बघा, जवळपास 1.5 तास चालल्यानंतर आपण एकदम गडमाथ्याच्या जवळ आलो आहे इथं समोर. आणि इथं डावीकडे आपल्याला एक पाण्याचा मोठा तलाव लागतोय. त्याच्यातील पाणी आता वापरण्याजोगं नाही आहे, परंतु पूर्वीच्या काळात खूप मोठा पाण्याचा स्रोत म्हणून त्याचा उपयोग केला जात असावा. इथून पुढे आपण गेलो तर इकडं उजवीकडे मॅप्रो गार्डनवाल्यांचा बंगला आहे, खाजगी मालकीचा. आणि डावीकडे वरती वाट ती गडावरती जाते इकडे. तर आपण आत्ता गडावरती जाऊया. जवळपास 1.5 तास पायपीट केल्यानंतर आपण पांडवगडाच्या उद्ध्वस्त अशा भग्न प्रवेशद्वाराच्या जवळ आत्ता येऊन पोहोचलेलो आहोत. आपण समोर बघू शकता त्याचा एक बुरुज सुस्थितीत आहे आणि पुढे दरवाजाची कमान वगैरे काही दिसत नाही, सगळं ढासळलंय. इथून आपण आत जाऊयात.
पण समोर बघू शकता दरवाजाच्या वरच्या कमानी ह्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आतमध्ये इथे आपल्याला अडसर दोन्ही बाजूला दिसतोय आणि या दरवाजातून आतमध्ये आल्यावरती इथं तटबंदी बांधलेली आढळते. तर पांडवगडाच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर शिलाहार राजा भोज याने दक्षिणेत 15 उत्तम किल्ल्यांची निर्मिती केली होती साधारणपणे 11व्या किंवा 12व्या शतकात. तर त्यांच्यापैकीच हा पांडवगड हा एक किल्ला आहे. तर पांडवगडाला वाईचा मुकुटमणी असे देखील म्हटलं जातं. आणि हा किल्ला अगोदर बहामनी अधिपत्याखाली होता, नंतर तो आदिलशाहीकडे गेला आणि त्यानंतर तो कदाचित 1671 ते 73च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतला. तर 1672 किंवा 73मध्ये मांढरदेवीच्या देवस्थानाला शिवरायांनी 4 बिघे एवढी जमीन दिल्याची नोंद आहे. आणि 1689मध्ये जेव्हा आपले राजारामराजे यांनी जिंजीकडे प्रस्थान केलं, पलायन केलं, तेव्हा ते पांडवगडावरती मुक्कामी आल्याची नोंद आहे. आणि त्यानंतर 1817मध्ये जेव्हा इंग्रजांनी आपल्या महाराष्ट्रातील बरेच किल्ले जिंकून घेतले त्यावेळी पांडवगडावरती 100 तोफगोळे पाठवल्याची नोंद आहे. आणि 24 मार्च 1818ला हा किल्ला इंग्रजांनी मराठ्यांकडून जिंकून घेतला आणि नंतर तो इंग्रजी अधिपत्याखाली गेला. तर मागे आपल्याला एक जे पहिलं प्रवेशद्वार दिसलं तिथून आपण एक 25-30 पावले पुढे चालत आल्यावरती आपल्याला इथे एक दुसरं प्रवेशद्वार लागतंय. इथे सुद्धा एक बुरुज ढासळा आणि दुसरं डावीकडे एक बुरुज आहे आणि तिथून आतमध्ये कदाचित तिथं सुद्धा एक प्रवेशद्वार असेल का एखादी चौकी असू शकते. हा एक प्रवेशद्वार दिसतोय, इथं आपल्याला अडसर दिसतोय. तर हे गडाचं दुसरं प्रवेशद्वार. तर इथून आपण आत जाऊन गडाची माहिती घेऊ, गडावरच्या वास्तू पाहू. इथून थोडंसं पुढे आल्यावर डावीकडे एक मारुतीचं मंदिर आपल्याला दिसतंय. त्याच्यावर पूर्वी छत वगैरे काही नव्हतं, ते आता छत लावलंय. हे बघा, तर मारुतीच्या मंदिरापासून आपण एक 10-15 पावलं सरळ पुढे चालत आलो तर पुढे आपल्याला हा चुन्याचा घाणा दिसतोय. तर पूर्वी चुने अजून गूळ आणि शिसे यांचं मिश्रण हे गडकिल्ल्यांच्या बांधकामासाठी वापरलं जायचं आणि ते या भागात टाकून ते हे चाक आहे ते बैलांनी ओढलं जायचं आणि ते मिश्रण एकत्र केलं जायचं. तर त्यासाठी हा चुन्याचा घाणा पूर्वी वापरला जायचा. तर आजही आपल्याला रोहिडा असेल, रायगड असेल, केंजळगड अशा बऱ्याच किल्ल्यांवरती चुन्याचे घाणे बघायला मिळतात. चला आपण इथून पुढे जाऊयात. त्या चुन्याच्या घाण्यापासून आपण एक 100 पावले जर पुढे चालत आलो तर आपण गडावरील गडदेवता पांडवजाई या देवीच्या मंदिरापाशी येऊन पोचतो. इकडे हे मंदिर दिसतंय. इथे दोन शिवलिंग, एक नंदी आणि आतमध्ये देवीची मूर्ती आणि इथे काही अवशेष दिसतात आपल्याला, पादुका. इथे एक शिल्प कोरले आणि हे एक शिल्प आणि एक कुंड. चला आपण आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया. मस्त शिवलिंग कोरलेले आहेत बघ ना, नंदी. इथं आपल्याला देवीची मूर्ती, बाजूला पण एक मूर्ती आणि काही शिल्प ही कोरलेली दिसत आहेत. हे कदाचित पुरातन मंदिर असावं ज्याच्यानंतर डागडुजी केली गेलेली आहे. पांडवजाई मंदिरापासून थोडंसं पुढे आल्यावरती इथं बांधकामाचे अवशेष आहेत की काही तटबंदी आहे, कदाचित ते बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसत आहेत. पूर्वी काहीतरी कोठार किंवा काहीतरी असेल इथं. भिंतींचे अवशेष दिसत आहेत आपल्याला. हे बघा आतमध्ये पूर्ण झाडी माजली आता तिथं. तिथून पुढे आल्यावर इथं पण काही अवशेष आहेत समोर, त्याच्यात सुद्धा पूर्ण झाडी, गवत आणि आतमध्ये जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे इथं.
इथून समोर जो आपल्याला भाग दिसतोय ते पाचगणीचं पठार आणि त्याच्या उजवीकडे महाबळेश्वर हा भाग आपल्या नजरेस पडतो. आणि समोर हे धोम धरणाचं जलाशय आणि समोर दिसतोय तो कमळगड. पांडवगडावरून विस्तीर्ण पसारा आपल्या नजरेस पडतोय. समोर दिसतोय तो वैराटगड. इथे समोर आल्यावरती हा पसरणीचा घाट, हे पाचगणी, पुढे महाबळेश्वर, हा धोम धरणाचा जलाशय, पुढे आहे तो कमळगड, इथं नवरा नवरीचा डोंगर, हे कोळेश्वराचं पठार, इकडं तो दिसतोय तो आहे केंजळगड आणि त्याच्या मागे रायरेश्वर. आणि ह्या पूर्ण सातारा आणि वाईचा परिसर आपल्याला, वाई शहर आपल्याला दिसतंय इकडं खाली. तर विस्तीर्ण आणि सुंदर असा पसारा आपल्याला इथून बघता येतो. गडाचा माथा छोटा आहे परंतु सुंदर आणि शांत असा गड आपण नक्की बघा. तर त्या मागच्या टोकाकडून आपण थोडीशी वाट वाकडी करून आत्ता पुढे निघालो आणि इथं पाण्याची काही टाकी आपल्याला दिसत आहेत. इथं वाट एवढी चांगली नाही आहे, पूर्ण गवत माजले. इकडे बघा पाण्याचं एक मोठं टाक आपल्याला नजरेस पडत आहे समोर. त्याच्यातलं पिण्यायोग्य पाणी असेल, स्वच्छ पाणी दिसतंय. तर पांडवगडावरती अजून पण जवळपास एकूण 17 ते 18 छोटी मोठी टाकी आहेत. त्यातील 2 टाकी मोठी आहेत, ते आपण त्यातलं एक येताना बघितलं आणि हे दुसरं. अशीच अजून जवळपास 10-12 पाण्याची टाकी आपल्याला या गडावरती बघायला मिळतात. तर आपण त्यांचा पण शोध घेण्याचा प्रयत्न करू. तर आपण महादरवाजातून थोडंसं अलीकडे म्हणजे गडाच्या थोडंसं बाहेर डावीकडे जी एक वाट जाते तिथं आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतंय. आपण तिथून खाली जाऊयात. हे बघा इथे एक कोरलेलं पाण्याचं टाकं आहे. 2-3 टाकी आहेत, पण तिथं जाऊन ती टाकी बघूया. चला. तर या भागात पांडवगडावरील बरीच पाण्याची टाकी आहेत. आणि हे बघा इथं जर आपण बघितलं तर दगडात कोरलेली 1 2 3 4 5 6 7, जवळपास 6 ते 7 पाण्याची टाकी आपल्याला या भागात बघायला मिळतात. शेजारी शेजारी खोदलेली. हे बघा.
1, 2, 3, 4, 5, 6 टाकी जवळपास इथं आपल्याला दिसत आहेत. त्या टाक्यांपासून सरळ पुढे चालत आलो. इथंसुद्धा एक छोटासा हौद किंवा टाकं म्हणता येईल, ते थोडंसं पाणी आहे, खोदलेलंच आहे. इथं खराब पाणी दिसतंय. तर आत्ता आपण जवळपास 10 ते 12 टाकी बघितली, तर अशा प्रकारची 17 ते 18 पाण्याची टाकी आपल्याला या पांडवगडावरती बघायला मिळतात. तर बाकीची टाकी आहे काय आहेत त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कदाचित ती इकडच्या बाजूला असतील आणि पूर्ण झाडी वगैरे वाढल्यामुळे ते आपल्याला आत्ता दिसत नाही आहेत. परंतु जवळपास 10 ते 12 टाकी आपण बघितली आणि आता बहुतेक सगळ्या टाक्यांमध्ये आपल्याला पाणी दिसतंय. तर असा छोटासा शांत असा एक तुम्हाला ट्रेक अनुभवायचा असेल तर पांडवगडाला नक्की भेट द्या आणि गडावरील दरवाजेचे अवशेष, पाण्याची टाकी, पांडवजाई देवीचं मंदिर, मारुतीचं मंदिर आणि महाबळेश्वर पाचगणी किंवा आजूबाजूला दिसणारा सह्याद्रीचा नजारा हे जर बघायचं असेल तर पांडवगड या गडाला नक्की भेट द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.